देवकी देह गर्भजननं गोपीगृहे वर्धनं मायापूतना जीवितापहरणं गोवर्धनोद्धारणं कंसच्छेदन कौरवादिहननं कुंतीसुतापालनम् एतद्भागवते पुराणकथितं श्रीकृष्णलीलामृतं श्रीकृष्णलीलामृतं। श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. पूर्ण परब्रह्म परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींना मुख्य करून मी पाच अवतारांना प्रथमतः साष्टांग दंडवत प्रणाम करतो आणि नवरात्र निमित्त आयोजित असलेली ही शारदीय व्याख्यानमाला आणि या संपूर्ण शारदीय व्याख्यानमालेचे अध्यक्ष परमपूज्य परमहंत महाराष्ट्राधिकरण तुम्हा आम्हांचे सर्व स्व गुरुवर्य आचार्य श्री मामाजी व गुरुवर्य आचार्य श्री मामाजी व गुरुवर्यांना माझा दंडवत प्रणाम करतो आणि मम गुरुवर्य शिराढोण निवासी परमपूज्य परमहंत श्री गोवर्धनकर बाबाजी बिडकर बाबाजींना पण माझा सादर दंडवत प्रणाम. आजचा जो माझा विषय आहे तो निष्काम कर्म या आणि उपस्थित सर्व साधू संत आश्रमस्थ विद्यार्थीगण आणि बालगोपाळ. आजचा जो माझा विषय आहे तो निष्काम कर्मयोग आहे. निष्काम कर्मयोग म्हणजे अपेक्षा न ठेवून केलेलं गेलेलं कर्म याला निष्काम कर्म असं म्हटलं जातं. द्वारकाधीश श्रीकृष्ण चक्रवर्ती भगवंत अर्जुनाच्या माध्यमातून अखिल विश्वाला जो विश्व कल्याणकारी संदेश देतात, ज्याला आपण म्हणतो श्रीमद भगवद्गीता, त्या श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवंत कर्मयोगाचं निरूपण करतात का मनुष्याला जीवनामध्ये नेमकं काय करायचं आहे. कारण आज परिस्थिती अशी आहे की आपल्याला नेमकं काय करावं आणि काय करू नये या शंकेमध्ये आपण पडलेलो आहोत. हा जो मनुष्यदेह आपल्याला भेटलेला आहे, हा जो मनुष्य जन्म आपल्याला भेटलेला आहे, या मनुष्य जन्माचं सार्थक कशामध्ये आहे? हा मनुष्य जन्म, हा जो मनुष्यदेह आपल्याला भेटलेला आहे हा मनुष्य देह योग्य वेळी योग्य ठिकाणी कुठे आपण याचा वापर केला पाहिजे या शंकेमध्ये आपण पडलेलो आहोत. पण हा प्रश्न आज आपल्याला पडला, या वर्तमानामध्ये आपल्याला पडला, पण साडेपाच हजार वर्षापूर्वी त्या अर्जुनाच्या माध्यमातून भगवंतांनी आपल्या या शंकेचं निरसन त्या ठिकाणी केलेलं आहे. साडेपाच हजार वर्षापूर्वी. कारण तो जो भगवंताला प्रश्न विचारत होता अर्जुन, हा जो भगवंताला प्रश्न विचारत होता ती अर्जुनाची प्रश्न नव्हतीच मुळी, अर्जुनाला पडलेले प्रश्न नव्हतेच. अर्जुन तर हा निमित्त आहे, कारण त्याला माहीत होतं समोर जो बसलेला आहे, माझ्या रथाच्या घोड्याची लगाम ज्याच्या हातात आहे, तो कोणी सामान्य पुरुष नाही, तो कोणी साधू नाही, तो कोणी संत नाही, तो कोणी योगी नाही, तो कोणी महापुरुष नाही. अरे हा तर साक्षात परब्रह्म परमेश्वर आहे आणि तो जे काही बोलणार आहे ते माझ्या हिताचंच बोलणार आहे आणि तो जे काही सांगणार आहे ते माझ्या हिताचंच सांगणार आहे. एवढी तर अर्जुनाला नक्कीच जाणीव होती का हा श्रीकृष्ण भगवंत आहे. पण अर्जुन हा कोणी सामान्य नव्हता, तुमच्या आमच्यासारखा सामान्य जीवात्मा नव्हता. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी सांगतात, अर्जुन सकळ सामग्री या सामग्रीवंत, त्याच्याकडे फक्त एका गोष्टीची उणीव होती. सर्व गोष्टी तो परिपूर्ण होता, तरी त्याला प्रश्न पडला, तरी तो चिंताग्रस्त झाला. याचं कारण काय? खरंच अर्जुनाला प्रश्न पडले होते का? खरंच तो मोहग्रस्त झाला होता का? अर्जुन तर हा आपला प्रतिनिधी आहे. आपले आजचे प्रश्न, आज आपल्याला पडणारे प्रश्न त्यांनी साडेपाच हजार वर्षापूर्वी भगवंताला विचारले होते. नाहीतर त्याला माहीत होतं समोर जो बसलेला आहे तो भगवंत आहे. आणि या मनुष्य जन्माचं सार्थक कशामध्ये मध्ये आहे आणि हा मनुष्य देह योग्य वेळी योग्य ठिकाणी कुठे आपण याचा वापर केला पाहिजे या शंकेमध्ये आपण पडलेलो आहोत. आणि याच शंकेचं निरसन भगवंतानी त्या अर्जुनाच्या माध्यमातून केलेलं आहे. भगवंत अर्जुनाला सांगतात, कर्मण्यवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफल हेतुर्भूर माते संगस्तो कर्मणी. बस तू काहीच करू नको, तू फक्त कर्म कर आणि फळाची अपेक्षा करू नको. तू जे काही कर्म करत आहे ना ते कर्म तू मला समर्पित कर, मला स्मरण तू तू कर्म कर, माझी आठवण करीत तू कर्म कर. जेव्हा तू केलेलं कर्म मला समर्पित करशील ना, त्याच्या बदल्यात तुला काय फळ द्यायचं ती जबाबदारी माझी आहे. ती जबाबदारी पूर्णपणे त्या परमेश्वराची आहे की ज्यावेळेस आपण एखादं काही कर्म करू पण त्या कर्मफळाची अपेक्षा न ठेवून ते कर्म केलं तर भगवंत स्वतः त्याची जबाबदारी घेतात आणि त्याच्या बदल्यात आपल्याला काय फळ देऊन जातील हे तुम्हा आम्हाला नाही सांगता येत.
पण आपली जी संस्कृती आहे ती कर्मप्रधान संस्कृती आहे. कर्म तर करावंच लागणार आहे. आपल्या वाटेला जे कर्म आलेलं आहे त्याला गीतेमध्ये कर्मयोग असं म्हटलेलं आहे. आपण शेती करत असू, व्यवसाय करत असू किंवा परमार्गाचं एखादं दास्य करत असू, सेवा करत असू, ते करणं सुद्धा आपलं कर्मयोग आहे. ती भगवंताने दिलेली सेवा आहे असं समजून तर असं समजून जर कर्म केलं आणि केलेलं कर्म कृष्ण अर्पण करत चाललं तर भगवंत सांगतात की माते संगस्तो कर्मणी, बस तू त्याची चिंता करू नको, फळाची अपेक्षा करू नको, फळाची काळजी करू नको. पण भगवंत कर्म करू नको असं सांगत नाही. तुझे जे कर्म आहे ना ते तू कर्म कर, पण ते कर्म करत असताना त्याच्यामध्ये आसक्ती ठेवू नको. म्हणजे तू जे काही कर्म करत आहे ते करत असताना तुझी नीतिमत्ता जागेवर ठेव, शुद्ध बुद्धीने कर्म कर, वाईट बुद्धीने कोणतंच कर्म करू नको. शुद्ध सात्विक बुद्धीने केलेलं कर्म, भगवंताचं नामस्मरण करत गेलेलं कर्म हे स्वतः भगवंत स्वीकारत असतात आणि याच्या बदल्यात आपल्याला काय फळ देऊन जातील हे आपल्याला नाही सांगता येत. तो जो भगवंत आहे तो अनंत ब्रह्मांडाचा मालक आहे. झाडाच्या पानापानावर ज्याची सत्ता आहे, झाडाचं पान सुद्धा त्याच्या इच्छेनुसार हालत नाही. एवढा मोठा तो श्रीमंत परमेश्वर आहे. आणि त्या परमेश्वराला आपण काहीतरी देऊ आणि ते दिल्याने परमेश्वर आपल्याला प्रसन्न होईल असं आपल्याकडे आहे तरी काय? खरंच या जीवाकडे नेमका आहे तरी काय की जे आपण त्या परमेश्वराला देऊ आणि ते दिल्याने परमेश्वर आपल्याला प्रसन्न होतील. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी सांगतात की जीवाकडे असं काहीच नाही, जे काय आहे ते सकळही देवाचे. आपल्याला जे काही भेटलेलं आहे ते परमेश्वराच्या कृपेने आपल्याला भेटलेलं आहे. मग इथे फक्त धनसंपत्तीच बोलत नाही, तर आपण जे चालतो आहे ते परमेश्वराच्या कृपेने आपण चालत आहोत. आपण जे बोलतो आहे ते परमेश्वराच्या कृपेने आपण बोलत आहोत. आपण जे पाहतोय ते परमेश्वराच्या कृपेने आपण पाहत आहोत. एवढंच काय, तर हा जो मनुष्य देह आपल्याला भेटलेला आहे तो आपल्याला आपल्या कर्मवशे त्या भगवंताने दिलेला आहे. मग एकदा का याचा भोग संपला, मग तो सुखाचा असो दुखाचा असो, याचा जर एकदा भोग संपला तर हे सुद्धा आपल्याला इथं सोडून जावं लागणार आहे. त्यामुळे त्या भगवंताला आपण काहीतरी देऊ आणि ते दिल्याने देव आपल्याला प्रसन्न होईल असं या जीवाकडे काहीच नाही. ते जे काय असेल ते सकळही देवाचे.
आणि खरंच जर या मनुष्य देहाकडे, या मनुष्य जन्माकडे जर काहीतरी असेल, त्या भगवंताला आपलं म्हणून त्या भगवंताच्या चरणी आपण ठेवू शकतो, तर ती फक्त म्हणजे आपली श्रद्धा, आपली भक्ती आणि आपली निष्ठा एवढंच आपण आपलं म्हणून त्या भगवंताला त्या भगवंताच्या चरणी अर्पण करू शकतो. त्यामुळे कर्म, त्यामुळे भगवंत फक्त आपल्याला कर्म करायला सांगतात, पण फळाची अपेक्षा करायला सांगत नाहीत. तर याचं कारण काय? एक छोटंसं उदाहरण देऊन मी स्पष्ट करतो. एक वेळेस अकबर आणि बिरबल फिरायला जात असतात, तर रस्त्यामध्ये अचानक मुसळधार पाऊस येतो आणि त्या रस्त्यामध्ये एक नदी ओलांडून वाहत होती. त्या पावसाच्या पाण्यामुळे नदी ती ओलांडून भरून वाहत होती, तो नाला होता. मग त्या अक अकबराला तो नाला पार करून त्या पलीकडे जायचं होतं, पण ते जाऊ शकला नाही. समोरूनच एक तरुण लाकूडतोडा येतो, त्याच्या डोक्यावर लाकडाची मोळी असते. तो पळत पळत त्या नाल्याजवळ जातो आणि जाऊन जोरात उडी मारतो आणि तो नाला पार करतो. ते पाहून अकबराला आश्चर्य वाटतं की हे माझा घोडासुद्धा एवढा लांब उडी मारून तो नाला पार करू शकत नाही, तर याने कसं काय हा नाला पार केला. अकबर त्याला आपल्याजवळ बोलून घेतो, त्याचं कौतुक करू लागतो की त्याला म्हणतो की हा जो नाला पार तू केलास ते माझा घोडासुद्धा करू शकत नाही, तर तू कसं कसं काय हा नाला पार करून तू पलीकडे गेलास. तर अकबर त्याला म्हणतो, तू जर मला परत तो नाला पार करून दाखवशील तर मी तुला एक सुवर्णाची मुद्रा देईन. यावर बिरबलाला हसू येतं. अकबराने त्या बिरबलाला हसण्याचं कारण विचारलं, मात्र बिरबलाने त्यावेळेस उत्तर दिलं नाही. आणि तो जो लाकूडतोडा होता तो अकबराच्या सांगण्यावरून ज्यावेळेस उडी मारायला जातो नाल्याच्या पलीकडे, तो नाल्याच्या जवळ तर जातो पण उंच उडी घेतो, पण तो तिथंच घसरून खाली पडतो. परत बिरबलाला हसू येतं. यावेळेस अकबराने विचारलं की हसण्याचं कारण त्या बिरबला विचारलं, मात्र यावेळेस बिरबलाने त्याला उत्तर दिलं की ज्यावेळेस त्याने पहिल्यांदा उडी मारून नाला पार पार केला त्यावेळेस त्याच्या डोक्यावर फक्त एका लाकडाच्या मुळीचं भार होतं, पण ज्यावेळेस तुमच्या सांगण्यावरून तो दुसरी वेळ दुसऱ्या वेळेस उडी मारायला जातो त्यावेळेस त्याच्या डोक्यावर एका मोळीचं, एका लाकडाच्या मोळीचं आणि एका सुवर्ण मुद्रेचं या दोन गोष्टीचं त्याच्या डोक्यावरती भार होता. त्यामुळे तो आपल्या कार्यामध्ये सफलता प्राप्त करू नाही शकला. आपल्या जीवनामध्ये पण आपलं असंच आहे. आपण कर्म तर करतो, पण त्या कर्माच्या कर्मफळाबद्दल आपण अपेक्षा ठेवतो. त्यामुळे आपण आपली जी कामगिरी आहे ती उत्कृष्ट प्रकारे आपली ती होत नाही. आपण त्याच्यामध्ये सफलता प्राप्त करू शकत नाही का? त्यामुळेच तर कर्माची अपेक्षा न ठेवून कर्म करणं हे भगवंताने आपल्याला सांगितलं आहे. आणि ज्यावेळेस आपण अपेक्षा न ठेवून जर कर्म केलं आणि कर्म जर आपण करत राहिलं तर त्या भगवंताला आपण नक्कीच प्राप्त करू शकतो. तरी या ठिकाणी आयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो व आपण सर्वांनी शांतपणे माझे शब्द ऐकून घेतले त्याबद्दल आपले पण आभार मानतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.